स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. भारतीय जनता पार्टी राहता मंडल व साईयोग फाउंडेशन यांच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त श्री महादेव मंदिर व वीरभद्र देवस्थान इथं मंदिराची साफसफाई करून स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दीनिमित्त 21 ते 31 मे पर्यंत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देशभरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दी विविध उपक्रमाद्वारे साजरी केली जाते. त्या अनुषंगानं राहता शहर व तालुक्यात दिनांक 21 मे ते 31 मे या कालावधीत विविध सामाजिक उपक्रमांचं व कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. यामध्ये राजमाता अहिल्यादेवींनी निर्माण केलेले मंदिर, घाट व त्यांचं स्मारक, स्वच्छता अभियान, पथनाट्य, वक्तृत्व निबंध स्पर्धा, राजमाता अहिल्याबाई यांच्या कार्यावर प्रभावित होऊन सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान, राजमाता अहिल्यादेवी यांचं जीवन व कार्यावर प्रदर्शनी, मॅरेथॉन स्पर्धा, महिला मेळावे अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. त्रिशताब्दीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी राहता मंडळ व इतर स्वयंसेवी संस्था शहरात, तालुक्यात विविध समाजोपयोगी, जनजागृतीपर व लोकहिताचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून रविवार रोजी राहता येथील ग्रामदैवत वीरभद्र महाराज व महादेव मंदिर यांची स्वच्छता करून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन करण्यात आलं असल्याचं भाजपा राहता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, वीरभद्र देवालय ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निधाने, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, भारतीय जनता पार्टीचे राहता मंडल अध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर, प्राध्यापक राजेंद्र निकाळे, माजी नगरसेवक गोरख दंडवते, वीरभद्र देवस्थानचे पुजारी सर्जेराव भगत, बाळासाहेब सोनटक्के, राजेंद्र बांगर, लायन्स क्लबचे दीपक दंडवते, रवींद्र धस, व्यंकटेश अहिरे, चांगदेव गाडेकर, नारायण गाडेकर, भाऊसाहेब बनकर, विशाल गायकवाड, विजय गिधाड, अनिल सातव, प्रकाश वाळेकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक बाळासाहेब गाडेकर यांनी केलं.
होळकर यांचं नाव ओळखलं जातं की ज्या एक कुशल प्रशासक होत्या, एक संघटक होत्या आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलं. की त्या एक Maharashtra च्या आदर्श अशा स्त्री होत्या की ज्यामध्ये पुरुषामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्ववान पुरुष म्हणून नाव घेतलं जातं, त्याचप्रमाणे महिलांमध्ये अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतलं जातं. आणि आपल्या आज राहत्यामध्ये भारतीय जनता पक्ष, सहयोग फाउंडेशन आणि सर्व नागरिकांच्या वतीनं आज आपण या ठिकाणी अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती सोहळा संपन्न करत आहोत. या ठिकाणी आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि डॉक्टर स्वाधीन सरांना विनंती करतो की आपण या सोहळ्याचं प्रास्ताविक करावं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मत्रिशताब्दीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने सबंध देशभरामध्ये महादेव मंदिरांची स्वच्छता तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी राहता शहरामध्ये महादेव मंदिर तसेच वीरभद्र देवस्थान या मंदिरांचे स्वच्छतेचं अभियान या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व राहता येथील सहयोग फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी करण्याचे आयोजले आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला व मंदिरांची त्या ठिकाणी स्वच्छता करण्यात आलेली आहे.
स्वाधीन गाडेकर यांनी सांगितल्याप्रमाणे या मोहिमेचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलेलं आहे. खरं म्हणजे स्वच्छता आणि भारत या दोन्ही गोष्टी पूर्वी फारच अलग होत्या, परंतु आता लोकजागृती, पक्षाची जागृती याच्या माध्यमातून थोडा फरक पडलेला आहे. काही काम होईना, गावामध्ये स्वच्छता पाहिजे, घरात पाहिजे, ह्या गोष्टीच्या बद्दल जागृती झालेली आहे. आणि त्याचं काम सगळं आपण सगळ्यांनीच पुढं न्यायचं आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहिलात, काम करण्याची तयारी दाखवली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, नामदार राधाकृष्ण विखे यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
दोन दोन शब्द.
दोन दोन शब्द बोला.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, खरं म्हणजे 31 मे त्यांचा जन्मदिवस, परंतु त्यांच्या जन्माचं त्रिशताब्दी वर्ष चालू आहे आणि त्यानिमित्ताने Maharashtra मध्ये त्यांचं काम अतिशय मोठं आहे.
नाही नाही हो हो चालेल.
त्या कामाच्या माध्यमातून खरं म्हणजे 300 वर्षापूर्वी एका महिलेने एवढी क्रांती करून दाखवली, ही फार Maharashtra च्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. त्या अतिशय धडाडीच्या कार्यकर्त्या होत्या. त्यांनी Maharashtra मध्ये वेगवेगळ्या वास्तू बांधल्या. त्यांनी Maharashtra मध्ये पाण्याची सोय सामान्य जनतेची व्हावी म्हणून मोठमोठ्या त्यावेळी त्याला बारव म्हणायचे, त्या बारवा सुद्धा त्यांनी बांधलेल्या आहेत. म्हणजे एवढा दूरदृष्टिकोन त्यांच्याकडे होता आणि सामाजिक कार्याचं तर त्यांना फार, कारण सामाजिक कार्यामुळेच त्यांना पुण्यश्लोक म्हटलं जातं. आणि अशा ह्या Maharashtra ला लाभलेल्या, मी तर महामानव म्हणेल, अशा या महामानवाच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या शहरामध्ये आपल्या राज्याचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही ग्राम स्वच्छता मोहीम राबवली जाते आणि त्या माध्यमातून त्या जयंतीचं औचित्य साधून सर्वसामान्य जनतेपर्यंत स्वच्छतेचा एक मेसेज जावा आणि प्रत्येकाने त्याचं अनुकरण करावं. कारण जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी असं म्हटलं जातं आणि ते जर अनुकरण केलं तर सगळ्यात मूळ आजारांचं आहे ते अस्वच्छतेचं आहे. आणि त्या माध्यमातून या जयंतीचं औचित्य साधून आपण स्वच्छता अभियान या दिवशी घेतलेला आहे. खरोखरच ही चांगली एक पवित्र गोष्ट आहे असं मी म्हणेल.
काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील कार्यालयात या ठिकाणी फोन आला आणि आपल्याला असा कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे आणि अल्पावधीत आपल्याला निरोप आल्यामुळे आपण सगळे आज सकाळी या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आणि अहिल्यादेवी होळकरांचं कार्य तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्ञात आहे. त्यांनी धर्मशाळा बांधल्या, बारो बांधल्या, पाण्याची जी व्यवस्था स्थिती केली, अत्यंत उत्तम अशा प्रशासक त्या होत्या. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार या देशात आल्यानंतर जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वच्छतेकडे ज्याप्रमाणे लक्ष दिलं आणि संपूर्ण देशामध्ये स्वच्छता हा एक गुरुमंत्र झाल्यासारखा संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी झालेला आहे. आणि स्वच्छतेच्या बाबतीत नगरपालिकेचे जे कर्मचारी असतील, साईयोगा फाउंडेशन असेल, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी आज महादेव मंदिरांची स्वच्छता या ठिकाणी केलेली आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सांगण्यावरून या ठिकाणी हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.